इस्लामची 5 मूलतत्व जी आहेत, 5 पिलर्स ऑफ इस्लाम, त्याचं जे सर्वात म्हणजे एक महत्त्वाचं एक पिलर आहे की जो रमजानमध्ये फॉलो होतो, नमाज वगैरे तर होतेच, रोजा एक आहे आणि zakat एक आहे.
अच्छा.
जो आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, म्हणजे काय की ज्याच्याकडं 52.5 तोळ्यापेक्षा जास्त चांदी आहे, तेवढी चांदी किंवा तेवढी रक्कम जर त्याच्याकडे आहे तर त्या रकमेच्या 2.5% जो भाग आहे तो भाग zakat म्हणून जो आहे तो त्यांना देण्यासाठी अनिवार्य केला गेलेला आहे.
हं. हं, हं. आणि
zakat तुम्ही फक्त ramzan महिन्यातच देता अशातला काही भाग नाही आहे.
अच्छा.
zakat तुम्ही वर्षभरामध्ये कधीही देऊ शकता. बहुसंख्य muslim जे आहे ते रमजानमध्येच जकातची रक्कम काढतात, कारण ramzan जो आहे तो वर्षभरामध्येच एकदा येतो, त्यामुळे ते जकातची रक्कम जी आहे ती वर्षभरामध्ये एकदा काढतात. ती जी रक्कम आहे ती जनरली मदरशामध्येच ते डोनेट करतात.
ओके.
हां, आणि ती जी रक्कम आहे ती रक्कम तुमच्याकडे असलेल्या रकमेच्या 2.5%, 2.5%. आता चांदीची जर रक्कम तुम्ही आता काढली, साधारण 52.5 तोळ्याची जरी चांदी काढली तर ती साधारण 80,000 ते 1 लाख रुपये एवढी रक्कम निघते.
हं, हं, हं.
आता त्याची 2.5% म्हणलं तर तुम्ही 2,500 रुपये धरू शकता. याच्यापेक्षा जास्त ही रक्कम काही जणांकडे असू शकते. मग काही जणांकडं सोनं असतं, काही जणांकडं स्थावर मालमत्ता असते, त्या स्थावर मालमत्तेवर देखील zakat जो आहे तो निघतो. आणि हा सगळा जो पैसा आहे तो पैसा योग्य मार्गामध्ये विनियोग व्हावा अशी एक अपेक्षा असते.